नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. C C I कापूस उत्पादकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेणार आहे. आतापर्यंत सी सी I शेतकऱ्यांकडून हेक्टरी मर्यादेमध्ये आणि कमी कापूस खरेदी करत होतं. त्यामुळं काय होत होतं, आपल्या शेतकऱ्यांना आपला चांगला कापूस खुल्या बाजारामध्ये कमी भावात विकावा लागत होता. पण आता सी सी I हेक्टरी खरेदीची मर्यादा वाढवणार आहे. मग नेमकी ही मर्यादा किती वाढणार आहे, प्रत्येक जिल्ह्याने आहे आता मर्यादा, नवी मर्यादा काय असणार आहे, याचा नेमका शेतकऱ्यांना कसा फायदा मिळू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापूस बाजारात सध्या काय घडतंय याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवातीलाच आपण आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे खरेदीच्या मर्यादेचा आणि या मर्यादेचा आपल्या शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो, म्हणजे हा निर्णय आपल्या शेतकऱ्यांचा फायद्याचा कसा ठरू शकतो ते समजून घेऊयात. आता आपण सगळ्या कापूस उत्पादकांना माहिती आहे की सी सी आयची खरेदी सुरू झाली, परंतु सुरू झाल्यापासून आपल्या सगळ्यांसाठी एक अडचणीचा मुद्दा होता, तो मुद्दा होता हेक्टरी मर्यादेचा, म्हणजे हेक्टरी खरेदीच्या मर्यादेचा. सी सी आयनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेक्टरी खरेदीची मर्यादा घालून दिली होती आणि ही मर्यादा कमी होती, परंतु आता ही मर्यादा वाढवण्यात येणार आहे. मग नेमके सुधारित मर्यादा किती असणार आहे आणि ती राज्य सरकारनं कशी वाढवून घेतली आहे हे आपण नंतरच्या टप्प्यामध्ये बघूया. सुरुवातीला हे बघूयात की प्रत्येक जिल्ह्यामध्ये खरेदीची नवी मर्यादा नेमकी काय असणार आहे. आता सुरुवात करूयात अकोला जिल्ह्यापासून. अकोला जिल्ह्यात आता पंधरा क्विंटल चव्वेचाळीस किलो, म्हणजे आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून पंधरा क्विंटल चव्वेचाळीस किलो एवढी कापूस एका हेक्टरमधून खरेदी केला जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पंधरा क्विंटल एक्क्याण्णव किलोची खरेदी केली जाणार आहे, म्हणजे ही हेक्टरी मर्यादा आहे. म्हणजे तुम्ही जर एका हेक्टरची आपल्या सातबाऱ्यावर नोंद केली असेल तर तुमच्या एका हेक्टरमधला एवढा कापूस खरेदी केला जाणार आहे आणि तुम्ही त्यानंतर किती हेक्टरमध्ये कापूस लावला असेल तर त्या पटीमध्ये ती खरेदी केली जाणार. म्हणजे तुम्ही दोन हेक्टरवर लागवड केली असेल किंवा पाच हेक्टरवर लागवड केली असेल तर ही हेक्टरी मर्यादा आहे. जेवढा सातबाऱ्यावर तुमची नोंद आहे त्यानुसार या मर्यादेमध्ये तुमचा कापूस खरेदी केला जाणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये अठरा क्विंटल सत्तेचाळीस किलो एवढी हेक्टरी मर्यादा आता असणार आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये एकवीस क्विंटल अठ्ठ्याऐंशी किलो एवढी हेक्टरी मर्यादा ठेवण्यात आली, म्हणजे इथपर्यंत मर्यादा वाढवण्यात आली. यवतमाळ जिल्ह्यात देखील खरेदीची मर्यादा काहीशी वाढली, चौदा क्विंटल पंचेचाळीस किलो एवढी खरेदीची मर्यादा असेल. त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये तेवीस क्विंटल, नागपूर जिल्ह्यामध्ये एकोणीस क्विंटल त्र्याण्णव किलो म्हणजे जवळपास वीस क्विंटलच्या आसपास कापूस खरेदीची मर्यादा सी सी आयची असणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वीस क्विंटल एकसष्ट किलो एवढी खरेदीची मर्यादा असेल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये तेवीस क्विंटल तीस किलो, त्यानंतर हिंगोली जिल्ह्यासाठी तेरा क्विंटल सदतीस किलो एवढी मर्यादा आहे. परभणी जिल्ह्यासाठी पंधरा क्विंटल चौऱ्याऐंशी किलो एवढी खरेदीची मर्यादा असेल. नांदेड जिल्ह्यासाठी सोळा क्विंटल एकोणीस किलो, धाराशिव जिल्ह्यासाठी पंधरा क्विंटल अकरा किलो एवढी हेक्टरी मर्यादा ठेवण्यात आली आहे, म्हणजे हेक्टरी मर्यादा वाढवण्यात आली आहे. आधीची मर्यादा यापेक्षा कमी होती. लातूर जिल्ह्यासाठी चोवीस क्विंटल सत्तर किलो एवढी मर्यादा आता करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यासाठी एकवीस क्विंटल सात किलो एवढी मर्यादा करण्यात आली. जालना जिल्ह्यात आता अकरा क्विंटल एकोणनव्वद किलो एवढी खरेदीची मर्यादा असेल. एका हेक्टरसाठी एवढा कापूस खरेदी केला जाणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात चौदा क्विंटल चौदा किलो एवढी खरेदीची मर्यादा असेल. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आता सतरा क्विंटल, आधीची मर्यादा ही जवळपास सात ते साडेसात क्विंटल होती, ती आता सतरा क्विंटल करण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये तेरा क्विंटल तेहतीस किलो एवढी खरेदीची मर्यादा असेल. तर नंदुरबार जिल्ह्यासाठी बारा क्विंटल सत्तेचाळीस किलो एवढी हेक्टरी खरेदीची मर्यादा सी सी आय करणार आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यासाठी दहा क्विंटल चौऱ्याहत्तर किलो एवढी खरेदीची मर्यादा ठेवण्यात आली आहे. म्हणजेच आता जो आकडा सांगितला तो आकडा एका हेक्टरमध्ये एका हेक्टरसाठी आहे. म्हणजे आपल्या सातबाऱ्यावर जर एका हेक्टरचा कापसाचा पेरा नोंद असेल तर आपल्याकडून या मर्यादेमध्ये कापूस खरेदी केला जाणार आहे. जर तुमच्या सातबाऱ्यावरती दोन हेक्टर असेल तर प्रत्येक हेक्टरसाठी तेवढी मर्यादा असेल, म्हणजे एका शेतकऱ्यासाठी नाही तर एका हेक्टरसाठी आहे. तुमच्या जेवढा हेक्टर कापसाची नोंद असेल त्या प्रत्येक हेक्टरसाठी एवढी खरेदी केली जाणार आहे. आता हा मुद्दा आपल्या लक्षात आला असेल की नेमकं हेक्टरी मर्यादा आता जिल्हानिहाय किती आहे. तर नेमकं ही मर्यादा वाढवून घेण्यासाठी राज्य सरकारनं काय केलं ते पण समजून घेऊयात. आता सी सी आय गेल्या वर्षीपर्यंत काय करत होतं, सी सी आय स्वतः आपले जिल्हानिहाय खरेदीची मर्यादा ठरवत होतं. म्हणजे सी सी आयकडे काही आकडेवारी होते की प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेमकी खरेदी किती होते, शेतकऱ्यांचं उत्पादन किती येतं, त्यानुसार सी सी आय ठरवत होते. पण यंदा सी सी आयने काय केलं, म्हणजे केवळ महाराष्ट्रातच नाही तर देश पातळीवर आता राज्य सरकारांकडून, म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये तिथल्या राज्य सरकारांकडून जिल्हानिहाय उत्पादकतेची आकडेवारी घेतली. म्हणजे त्या राज्यांच्या कृषी विभागाकडून अशी आकडेवारी मागितली. महाराष्ट्राच्या कृषी विभागाकडून त्यांनी सगळ्या कापूस उत्पादक जिल्ह्यांमधल्या प्रत्येक जिल्ह्याची सरासरी उत्पादकता मागून घेतली आणि या सरासरी उत्पादकतेनुसार खरेदीची मर्यादा ठेवली होती. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इथं एका तालुक्यामध्येच प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन समान नसतं, त्यामुळे तालुक्याची जी काही सरासरी उत्पादकता आहे ती प्रत्येक शेतकऱ्याला न्याय देणं असं नसतं. मग जिल्हा पातळीवर साहजिकच याच्यामध्ये तफावत असणारच आहे. म्हणजे आपण जर उत्पादकता काढण्याचं एकंदरीत गणित बघितलं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उत्पादकता काढण्यासाठी महसूल मंडळ पातळीवरती बारा प्रयोग केले जातात. त्या मंडळामध्ये रँडम कुठल्याही ठिकाणी ते प्रयोग घेतले जातात. आता या प्रत्येक प्रयोगामधून समान उत्पादन येतं का, तर नाही. प्रत्येक भागामध्ये नेमकी तिथली जमीन कशी आहे, त्या शेतकऱ्याचं उत्पादनाचं नियोजन कसं आहे, त्याचं बियाणं कुठल्या क्वालिटीचं होतं, पिकाची निगा कशी घेतली, या सगळ्यांवरून त्या पिकाचं उत्पादन ठरत असतं. म्हणजे जसं शेतकऱ्यांचं नियोजन, तिथली भौगोलिक परिस्थिती, त्यानंतर समजा नुकसान झालं किंवा नाही झालं तरी देखील तिथल्या उत्पादकतेवर, उत्पादनावर परिणाम होत असतो. म्हणजेच एका मंडळामध्ये देखील एका भागामध्ये कमी उत्पादन किंवा उत्पादकता तर दुसऱ्या भागामध्ये कदाचित इथल्यापेक्षा दुप्पट उत्पादकता देखील असू शकते आणि असं घडत असतं. याचाच परिणाम आपल्याला जिल्हा पातळीवर दिसून येतो. मग जिल्हा पातळीवरची उत्पादकता कशी काढली जाते की मंडळ पातळीवरती एकदा उत्पादकता काढली की त्याचा सरासरी काढली जाते तालुका पातळीवर आणि त्यानंतर जिल्हा पातळीवर. म्हणजे जिल्ह्यातल्या प्रत्येक मंडळामध्ये जे काही पीक कापणी प्रयोग होतात त्याची सरासरी काढून आपल्या जिल्ह्याची सरासरी उत्पादकता काढली जाते. म्हणजेच जे मंडळ पातळीवर घडतं ते जिल्हा पातळीवर देखील घडत असतं आणि त्यामधली तफावत कदाचित मंडळ पातळीपेक्षा जिल्हा पातळीवर जास्त असेल. म्हणजे काही भागांमध्ये अगदी हेक्टरी आपल्याला दहा क्विंटल उत्पादन दिसेल, तर काही भागांमध्ये अगदी पंचवीस क्विंटलच्या दरम्यान देखील आपल्याला शेतकरी उत्पादन घेताना दिसून येतात. अनेक बहुतांश भागांमध्ये शेतकऱ्यांनी असं सांगितलं की काही भागांमध्ये आमच्या इकडे सात आठ क्विंटल येतं, काही भागांमध्ये अठरा ते वीस क्विंटल येत असतं. म्हणजे ही तफावत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला वेगवेगळी दिसून येते, पण ही तफावत शंभर टक्के असते. मग होतं असं की ही जी काही सरासरी उत्पादकता येते ह्या उत्पादकतेपेक्षा बहुतांश शेतकऱ्यांचं म्हणण्यापेक्षा अनेक शेतकऱ्यांचं उत्पादन जास्त असतं. आता यंदा सी सी आयनं जे काही सरासरी जिल्ह्याची उत्पादकता आहे तीच मर्यादा ठेवली कापूस खरेदीसाठी. मग ज्या शेतकऱ्यांचं उत्पादन जास्त आहे त्या शेतकऱ्यांसाठी हा नियम, ही उत्पादकता अडचणीची ठरत होती, कारण त्यांचं उत्पादन तर सरासरीपेक्षा जास्त आहे, परंतु सी सी आयनं खरेदी करताना हेक्टरी मर्यादा ही सरासरी उत्पादकतेची ठेवली होती. त्यामुळे या शेतकऱ्यांची मागणी होती की ही उत्पादकता किंवा ही जी काही खरेदीची मर्यादा आहे ती वाढवावी, कारण आमचं सरासरी उत्पादन हे जिल्ह्याच्या सरासरी उत्पादनापेक्षा जास्त आहे. आता या शेतकऱ्यांची अडचण होती सुरुवातीपासून बहुतांश जे कापूस उत्पादक आहे की जे शेतकरी चांगलं नियोजन करतात त्या शेतकऱ्यांचं उत्पादन जास्त होतं, परंतु नेमकं या शेतकऱ्यांना सी सी आयचा या जो काही अडसर होता, म्हणजे सी सी आयचा जो काही नियम होता त्याचा फटका बसत होता. आता या शेतकऱ्यांची अडचण अशी होती, एकतर कापसाचं पीक चांगलं होतं, कापसाची गुणवत्ता चांगली होती, बहुतांश भागांमध्ये जिथं की अतिवृष्टी झाली नाही, पाऊस झाला नाही, त्या भागामध्ये कापसाची गुणवत्ता चांगली होती, परंतु नेमकं या खरेदी मर्यादेमुळं त्या शेतकऱ्यांना सी सी आय सांगेल, सी सी आय घेतं तेवढाच कापूस हमी भावाने द्यावा लागत होता आणि आपला उरलेला कापूस हा खुल्या बाजारामध्ये कमी भावात विकावा लागतोय. म्हणजेच काय, तर चांगल्या गुणवत्तेचा कापूस असून देखील केवळ सी सी आयच्या या एका नियमामुळं या कापूस उत्पादकांचं नुकसान होत होतं. मग आता काय झालं की आपल्या या कापूस उत्पादकांनी राज्य सरकारकडे सुरुवातीपासून मागणी लावली होती की सी सी आयनं ही खरेदीची मर्यादा वाढवावी, परंतु सी सी आयने यंदा नियम घातला होता, म्हणजे सी सी आयचा यंदाचा नियम होता की राज्य सरकार किंवा कृषी विभागाकडून तसंच पणन मंडळाकडून जो काही पत्रव्यवहार होईल उत्पादकतेच्या विषयी त्यानुसारच आम्ही खरेदीची मर्यादा ठरवू. मग आता राज्य सरकारने काय केलं, तर राज्य सरकारने यातून तोडगा काढण्यासाठी जे काही पीक कापणी प्रयोग होतात त्या पीक कापणी प्रयोगातले काही प्रयोग की जे जास्त उत्पादकतेचे आहेत, त्यातलीच उत्पादकता गृहीत धरावी, कशासाठी, तर कापूस खरेदीची मर्यादेसाठी, असा एक परिपत्रक काढलं होतं. जसं आता आधी सांगितलं की काही पीक कापणी प्रयोगामधून उत्पादकता जास्त असते, जास्त येते आणि काही प्रयोगांमधून उत्पादकता कमी येते, परंतु सरासरी केल्यामुळं जी काही सरासरी उत्पादकता आहे ती कमी येत असते. आता कृषी विभागाने एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये असं सांगितलं की प्रत्येक जिल्हा पातळीवरती जे जास्त उत्पादन आलेले पंचवीस टक्के पीक कापणी प्रयोग आहेत त्या प्रयोगाची जी काही सरासरी आलेली असेल तीच उत्पादकता आता कापूस खरेदीसाठी मर्यादा ठरवण्यात यावी किंवा गृहीत धरण्यात यावी. म्हणजे जिल्हा पातळीवर जेवढे पीक समजा शंभर प्रयोग झाले असतील आणि त्यापैकी ज्या पीक कापणी प्रयोगातून उत्पादन जास्त आलेलं आहे त्यापैकी जास्त उत्पादकता आलेले पंचवीस टक्के प्रयोग गृहीत धरावेत आणि त्या पंचवीस टक्के प्रयोगातून आलेल्या उत्पादकतेचीच सरासरी काढावी आणि ही सरासरी आलेली उत्पादकता आता कापूस खरेदीसाठी मर्यादा म्हणून गृहीत धरावी असं परिपत्रक कृषी विभागानं काढलेलं आहे. आता या परिपत्रकामध्ये गेल्या हंगामामध्ये म्हणजे चोवीस पंचवीसमध्ये जे काही जिल्हानिहाय सरासरी उत्पादकता आलेली आहे, शेवटची उत्पादकता आलेली आहे, त्याचा देखील एक आधार दिलेला आहे की एकतर गेल्या वर्षीची जी काही सरासरी उत्पादकता आहे ती किंवा मग त्याच्यापेक्षा कमी किंवा मग आता जे काही सांगितलं की पंचवीस टक्के जे काही जास्तीत जास्त उत्पादकता आलेले पीक कापणी प्रयोग आहे आणि त्याची सरासरी या तुलनेमध्ये आता कापूस खरेदी करण्यात यावी असं परिपत्रक काढलं कृषी विभागानं. परंतु कृषी विभागानं परिपत्रक दिलं म्हणून सी सी आय ते मान्य करणार नाही, कारण सी सी आय काम करते ते पणन विभागासोबत, म्हणजे राज्यात सी सी आयच्या कापूस खरेदीसाठी नोडल एजन्सी असते ते पणन विभाग. आता आपल्या राज्याच्या कृषी विभागानं हे परिपत्रक काढल्यानंतर आता पणन विभाग सी सी आयला पत्र पाठवत आहे. कदाचित आज ते पत्र सी सी आयकडे पोहोचेल की कृषी विभागानं जे काही सुधारित आणि वाढीव उत्पादकता जाहीर केली त्या उत्पादकतेनुसार तुम्ही आता कापूस खरेदीची मर्यादा जाहीर करावी किंवा वाढवावी. आता पणन विभागाकडून हे पत्र गेल्यानंतर सी सी आय त्यावर विचार करेल आणि त्याची अंमलबजावणी करेल. आता जेव्हा आम्ही पणन विभागाकडे की ज्या ज्या विभागामार्फत हे काम चालतं, ज्या सेक्शनमार्फत हे काम चालतं तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा त्यांनी असं सांगितलं की पणन विभागाकडून असं पत्र गेल्यानंतर सी सी आय त्याची अंमलबजावणी करणारच आहे. म्हणजेच काय, तर जी काही वाढीव उत्पादकता कृषी विभागानं जाहीर केली त्यानुसार सी सी आय आता कापसाची खरेदी करणार आहे. कदाचित पुढचे एक दोन दिवसांमध्ये ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी सी सी आयला वेळ लागू शकतो, परंतु सी सी आयच्या अधिकाऱ्यांनी देखील सांगितलं की पणन विभागाकडून आम्हाला पत्र आल्यानंतर आम्ही त्याची अंमलबजावणी करू. म्हणजेच काय, तर आता सी सी आयचा दिलासा शेतकऱ्यांना मिळू शकतो, कारण सी सी आयची आता खरेदीची मर्यादा वाढू शकते. मग आता जी काही वाढीव उत्पादकता आहे ती किती असणार आहे, तर ते जिल्हानिहाय वेगवेगळी आहे. म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये अगदी एक पन्नास साठ किलोपासून एक क्विंटलपासून तर काही जिल्ह्यांमध्ये अगदी पाच ते साडेपाच क्विंटलपर्यंत देखील वाढलेली आहे. आता हे वाढीव उत्पादकता यानुसार होणारी खरेदी पुढच्या एक दोन दिवसांमध्ये होऊ शकते. त्यामुळं ह्याची नेमकी अंमलबजावणी कशी कधीपासून होते त्याचा एक आपण आढावा घ्यावा आणि त्यानंतर आपण सी सी आयच्या खरेदी केंद्रांवर जाऊन आपला कापूस विकू शकतो. आता हे होतं कापूस खरेदीच्या विषय. आता बघूयात बाजाराविषयी. आता खुल्या बाजारामध्ये कापसाची आवक वाढलेली आहे. जसं आपण मागच्या आठवड्यात देखील पाहिलं होतं की कापसाची आवक ही जवळपास पावणे दोन ते दोन लाख गाठ्यांच्या दरम्यान रोज बाजारामध्ये येते, परंतु सी सी आयच्या खरेदीला सध्या जास्त रिस्पॉन्स मिळतोय, जास्त प्रतिसाद मिळतोय. कारण आता सध्या बाजारामध्ये जो कापूस येतो तो गुणवत्तापूर्ण आहे. म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जसं अतिवृष्टीमुळे किंवा पावसामुळे कापसाची गुणवत्ता कमी झाली होती त्याचं प्रमाण आता कमी झालं आहे. अकोट असेल किंवा इतर आपले जे काही बाकीचे बाजार आहेत, जालना आहे किंवा आणखीन जे काही महत्त्वाचे बाजार आहेत, या बाजारामध्ये कापसाची आवक आपल्याला जास्त दिसते, परंतु जास्तीत जास्त कापूस हा सी सी आयच्या केंद्रांवर विकला जातो आणि खुल्या बाजारामधला बाजार समित्यांमधले जे काही जिथं लिलाव होतात, व्यापारी खरेदी करतात, तिथं कापसाचं प्रमाण कमी असल्याचं, बहुतांश ठिकाणी कमी असल्याचं आता व्यापारी देखील सांगू लागले आहेत. म्हणजेच काय, तर सी सी आयच्या खरेदीचा शेतकऱ्यांना आधार मिळताना दिसून येतो आणि त्याचा आधार कापसाच्या दराला देखील मिळतोय. आज राज्यातल्या कापसाचे सरासरी भाव म्हणजे जो काही ॲव्हरेज भाव आहे की जास्तीत जास्त कापूसच्या दराला विकला गेला तर तो सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होता. गुणवत्तेचा कापूस की ज्या कापसाची गुणवत्ता खरंच चांगली आहे, काप धाग्याची लांबी चांगली आहे, त्याच्यानंतर त्याचा रंग चांगला आहे, काडी कचरा खूप कमी आहे, अशा कापसाला काही बाजारांमध्ये म्हणजे जसं मागच्या आठवड्यात दर होता सत्याहत्तरशे ते एकोणऐंशी रुपयांच्या दरम्यान, तो दर आपल्याला आज देखील पाहायला मिळाला. कापसाचे दर जर आपण बघितले पुढचा महिनाभर तर हमीभावाचा टप्पा पार करण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळं आपण जर या महिनाभरामध्ये कापसाची विक्री करणार असाल तर हमीभावानं कापूस विक्री करण्याला प्राधान्य द्यावं की जेणेकरून आपल्याला कापसाचा हमीभाव मिळेल.
आता एकतीस डिसेंबरपर्यंत कापसाची आयात खुली आहे. त्यानंतर आता सरकार काय धोरण राबवतो त्यानुसार आपल्याला बाजारामध्ये नव्याने त्याचे परिणाम होताना दिसून येतील. आता त्यावेळी सरकारचं जेव्हा धोरण जाहीर होईल त्यावेळी नेमका बाजारावरती काय परिणाम होईल त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देतच राहू. परंतु तोपर्यंत तरी बाजारातलं चित्र फारसं बदलेल असं वाटत नाही. त्यामुळं जर आपलं या कालावधीमध्ये म्हणजे पुढच्या महिनाभरामध्ये एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये कापूस विक्रीचं नियोजन असेल तर हमीभाव विक्रीला प्राधान्य दिलं तर आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. आता हे होतं कापूस बाजाराविषयी. या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.